छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने गरवारे स्टेडियमवरती खासगी कंत्राटदार एजन्सीच्या मार्फत अवघ्या तीन महिन्यात फ्लड लाईट बसवण्याचे काम पूर्ण केलं असून चार खांबांवर प्रत्येकी चौतीस एलईडी दिवे लावून त्याद्वारे निर्मित होणाऱ्या दोन लाख चार हजार मेगावॅटच्या लख्ख प्रकाशात गुरुवारी गरवारे स्टेडियम उजळून निघालं होतं आणि याच मैदानावर आता क्रिकेटचे डे नाईट सामने देखील खेळवले जाणार आहेत. महानगरपालिका प्रशासनाने यासाठी दोन कोटी रुपये खर्च करून हे फ्लड लाईट गरवारे स्टेडियमवरती बसवले आहे. गरवारे स्टेडियमवर साठ फूट उंचीचे चार खांब रोवून त्यावर प्रत्येक खांबावर चौतीस एलईडी दिवे असे एकूण एकशे छत्तीस दिवे लावण्यात आले आहे. या एलईडी दिव्यांद्वारे दोन लाख चार हजार मेगावॅट लख्ख प्रकाशामध्ये क्रिकेटचे सामने खेळवले जातील. या फ्लड लाईटची चाचणी गुरुवारी रात्री आठ वाजता महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आली आणि यावेळी शहर अभियंता ए बी देशमुख, मुख्य लेखा अधिकारी संतोष वाहुळे, सेवानिवृत्त अधिकारी वसंत निकम, विद्युत विभागाच्या मोहिनी गायकवाड, क्रीडा विभागाचे प्रमुख संजीव बालय्य, इमारत निरीक्षक सय्यद जमशेद, स्मार्ट सिटीच्या अर्पिता शरद यांच्यासह क्रीडा विभागातील कर्मचारी, खेळाडू, क्रीडाप्रेमींची उपस्थिती होती. महाराष्ट्र प्रीमियर क्रिकेट लीगच्या माध्यमातून लवकरच गरवारे स्टेडियमवरती सराव सामने खेळवले जाणार आहे आणि त्यासाठी विविध संघांचे नामांकित क्रिकेट खेळाडू शहरात येणार आहेत. फ्लड लाईटमुळे आता येथे डे नाईट सामने देखील खेळवले जाणार आहेत.